बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून दमदार पाऊस झालाच नव्हता. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पावसाला बऱ्यापैकी सुरुवात झाली आणि दोन दिवसापासून सततधार पाऊस पडत असल्याने बीड जिल्ह्यातील काही छोटे मोठे तलाव आहेत ते आता काही अर्धे आलेत तर काही भरून वाहत आहेत. आपण आहोत बीड तालुक्यातील पिंपळवंडी या तलावावर. जे काही आपल्या पाठीमागं हा तलाव दिसतोय ते पूर्ण क्षमतेने भरला असून याच्यातला जे काही पाणी आहे ते पाणी आता बिंदुसरा प्रकल्पाकडे मार्गस्थ होत आहे. ज्यावेळेस बिंदुसरा प्रकल्प भरेल त्यावेळेस माजलगावच्या धरणामध्ये हे पाणी तिकडं जाईल, त्यावेळेस बीडकरांची तहान मात्र त्याच वेळेस भागली जाईल. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून पाऊस नाही, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भविष्यात निर्माण होणार होता. मात्र सध्या तरी हे पाणी बिंदुसराला जाऊन बिंदुसराचं पाणी माजलगाव जाणार आहे आणि त्यावेळेस बीडकरांना येणाऱ्या काळात पाणी नक्कीच पिण्यासाठी मिळणार आहे. आपण पाहू शकतो या तळ्याचं रुद्र अवतार कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तुम्ही पहा खास रिपोर्ट.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
तो का ते तिकडून उतरते, तिकडून रस्ता कुठून.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
महाराज शास्त्री महंत भगवानगडकर यांच्या शुभ हस्ते जीवनज्योत हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न होत आहे.